Preview.
Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यात आंभोरा येथील पुलाचे उद्घाटन येत्या तेरा जानेवारीला होणार असल्याचे खासदार कृपाल तुमाने खाजगी मीटिंगमध्ये सांगितले. उद्घाटन समारोह माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहून करणार असल्याची माहिती सांगितली.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.